Walla हे यूट्यूब चॅनल. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी स्कॉलरशिप गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासणार आहोत. त्यामध्ये संख्यांचे वाचन आणि लेखन हा घटक या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, परवाच्या तासिकेमध्ये म्हणजे मागील तासिकेमध्ये आपण संख्यांचे अक्षरा वाचन आणि अक्षरामध्ये लेखन अभ्यासलेला आहे. त्यापुढील भाग आज आपण अभ्यासू. विद्यार्थी मित्रांनो, माय विजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी Navodaya, पाचवी स्कॉलरशिप, चौथी स्कॉलरशिप, तिसरी चौथी M T S, B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे आम्ही मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर पहा, आपण काय पाहिलं होतं मागच्या तासिकेमध्ये? संख्यांचे वाचन व लेखन यामध्ये आपण काय पाहिलं होतं त्याचं एक आपण अगदी शॉर्टमध्ये हे आपण शतक किंवा ह्याला आपण शंभर म्हणतो. हे पन्नासला आपण अर्धा शतक, पंच्याहत्तरला आपण पाऊण शतक किंवा पाऊणशे असंही म्हणतो आणि ह्या अर्धा शतकला अर्धा शे आणि पंचवीसला आपण पाव शतक किंवा पाऊणशे किंवा ह्याला पावशे असंही म्हणतात. त्यानंतर आपण एकशे पंचवीस, सव्वाशे, दीडशे असं आपण कुठपर्यंत लिहायला सांगितलं होतं? एक हजार पर्यंत लिहायला सांगितलं होतं. कुठपर्यंत लिहायला सांगितलं होतं? एक हजार पर्यंत आपण लिहायला सांगितलं होतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता काय करायचंय, हे काय आहे एक हजार, ह्याला आपण काय म्हणतो हजार. आता या ठिकाणी आपल्याला सव्वा हजार, आता सव्वा हजार लिहित असताना काय करायचं तर हे एक हजार आणि ह्या हजाराचा पाव भाग त्याच्यामध्ये मिसळायचा, म्हणजे एक हजार दोनशे पन्नास. सव्वा हजार म्हणजे एक हजार दोनशे पन्नास. आपण एक हजार पर्यंत लिहिलं होतं. आता ह्याच्या पुढचं आपण पाहू. त्यानंतर आपण दीड हजार, दीड हजार लिहित असताना हे एक हजार आणि हे एक हजार आणि त्याचा अर्धा हजार किती होतो? पाचशे. म्हणजे दीड हजार म्हणजे एक हजार पाचशे. दीड हजार म्हणजे एक हजार पाचशे. त्यानंतर पावणे दोन हजार, पावणे दोन हजार, पावणे दोन हजार म्हणजे एक हजार सातशे पन्नास, एक हजार सातशे पन्नास. दोन हजार, हे दोन हजार. त्यानंतर सव्वा दोन हजार. आता सव्वा दोन हजार लिहित असताना काय करायचं माहितीये का? हे दोन हजार पूर्ण आणि हजाराचा पाव भाग, हजाराचा, दोन हजाराचा पाव भाग नाही, हजाराचा पाव भाग दोनशे पन्नास, म्हणजे हे दोन हजार दोनशे पन्नास म्हणजे सव्वा दोन हजार. त्यानंतर अडीच हजार, अडीच हजार म्हणजे दोन हजार पाचशे, अडीच हजार म्हणजे दोन हजार पाचशे. त्यानंतर पावणे तीन हजार, पावणे तीन हजार म्हणजे दोन हजार सातशे पन्नास, पावणे तीन हजार म्हणजे दोन हजार सातशे पन्नास. दोन हजार पूर्ण आणि हजाराचा पाऊण भाग सातशे पन्नास, या दोघांची बेरीज म्हणजे पावणे तीन हजार. अडीच हजार म्हणजे हे दोन हजार पूर्ण अधिक हजाराचा पाव भाग, हे सॉरी अर्धा भाग पाचशे. त्यानंतर तीन हजार, तीन हजार तर आपल्याला लिहिता येते, बरोबर आहे. हे तीन हजार काहीच अवघड नाही ह्याच्यामध्ये, हे खूप महत्वाचं आहे आपल्याला, याच्यावर प्रश्न येतात. अडीच हजार अधिक पावणे दोन हजार बरोबर किती? हे तीन हजार, सव्वाशे, दीडशे, पावणे दोनशे, दोनशे, साडेतीनशे, हेही आपल्यालासाठी खूप गरजेचं आहे, त्यावरती प्रश्न येतात परीक्षेमध्ये. तीन हजार, त्याच्यानंतर सव्वा तीन हजार, सव्वा तीन हजार म्हणजे तीन हजार पूर्ण आणि हजाराचा पाव भाग किती? दोनशे पन्नास, म्हणजे तीन हजार दोनशे पन्नास, सव्वा तीन हजार. तसंच आपल्याला काय करायचंय, साडेतीन हजार, असं कुठपर्यंत लिहायचंय? दहा हजारापर्यंत लिहायचंय. दहा हजारापर्यंत तुम्हाला हे पूर्ण करायचंय. कुठपर्यंत? दहा हजारापर्यंत तुम्ही काय करा, हे पूर्ण करा. आलं का लक्षात? दहा हजारापर्यंत तुम्ही पूर्ण करा. त्यानंतर आपण हे एक दोन तीन चार पाच हे एकक दशक शतक हजार दहा हजार लक्ष, हे काय आहे? एक लाख आहे किंवा ह्यालाच आपण एक लक्ष किंवा एक लाख असे म्हणतो. हे काय आहे? एक लाख किंवा एक लक्ष. बरोबर आहे. चला स्वरा चार हजार, सव्वा चार हजार, साडेचार हजार. पुन्हा लिहा तुम्ही दहा हजारापर्यंत, नंतर तुम्हाला ते होमवर्कसाठी आहे. एक हजार ते दहा हजारापर्यंत अशा पद्धतीने लेखन तुम्ही होमवर्क करा. आपण इथं साडेतीन हजारापर्यंत, सव्वा तीन हजारापर्यंत घेतले, साडेतीन पासून दहा हजारापर्यंत कंप्लीट करायचं. बरोबर आहे का स्वरांजली? माळी, झोपले. आता पहा हे एक लाख, त्याच पद्धतीनं आपल्याला काय लिहायचे? सव्वा लाख. आता सव्वा लाख लिहिताना काय करायचं? हे एक लाख पूर्ण पूर्ण अधिक ह्या लाखाचा पाव भाग, लाखाचा पाव भाग किती होतो? अर्धा लाख म्हणजे पन्नास हजार. ही एक लाख, इथं आपण हे एक लाख, त्याच्यानंतर हे अर्धा लाख, हे घेऊ अगोदर आपण अर्धा लाख पन्नास हजार, पाऊण लाख पंच्याहत्तर हजार, पाव लाख पंचवीस हजार. आलं का लक्षात? एक लाख, अर्धा लाख, पाऊण लाख, पाव लाख, पाव लाख, अर्धा लाख, पाऊण लाख आणि हे एक लाख. अक्षित इमोजी टाकू नको, लक्ष दे समोर. त्यानंतर आपण सव्वा लाख, चला मला सव्वा लाख लिहून दाखवा. सव्वा लाख बरोबर किती? सव्वा लाख चला, आर्या बडोले, स्वरांजली तोंडले मागच्या प्रश्नाचं उत्तर आहे. हांडे. चला, बनसोडे सव्वा लाख, दीड लाख, पावणे दोन लाख सगळंच लिहिले. हे अडीच लाख. संस्कृती किती झालं ते? दोन लाख पन्नास हजार झालं ते. सव्वा लाख म्हणजे एक लाख आणि पाव लाख, लाखाचा पाव भाग म्हणजे पंचवीस हजार, एक लाख पंचवीस हजार, ह्याला आपण सव्वा लाख म्हणतो. एक लाख पंचवीस हजार सव्वा लाख. नितीन शिर्के, शिवराज ठोके बारा, एक लाख बारा हजार पाचशेच लिहिलास ठोके तू. त्याच्यानंतर हे कोण आहे? दहा हजार दोनशे पन्नास नागेश हंडे, सुप्रिया छान, आर्या हरकळ, गावडे, माळी, संस्कृती शिंदे, आ स्वराज. चला, स्वराज नंतर सव्वा लाख, दीड लाख, पावणे दोन लाख. चला, हे सव्वा लाख. त्याच्यानंतर दीड लाख. दीड लाख म्हणजे एक लाख आणि लाखाचा अर्धा भाग म्हणजे एक लाख पन्नास हजार, हे दीड लाख. थोरात, यशस्वी, स्वराली पिंगळे, बनसोडे. चला, त्यानंतर तुमच्यासाठी मी देतो पावणे दोन लाख. पावणे दोन लाख. चला, पावणे दोन लाख म्हणजे काय? स्वरांजली पिंगळे, छान. हे कोण आहे? बापू साहेब मिसाळ, पावणे दोन लाख. बनसोडे, स्वरा, पावणे दोन लाख म्हणजे एक लाख पंच्याहत्तर हजार. आलं का लक्षात? पावणे दोन लाख. त्यानंतर दोन लाख. दोन लाख तुम्हाला तर सर्वांना लिहिता येतं, हे दोन लाख. त्यानंतर सव्वा दोन लाख, सव्वा दोन लाख, दोन लाख पंचवीस हजार, सव्वा दोन लाख, दोन लाख पंचवीस हजार. अडीच लाख, दोन लाख पन्नास हजार. अडीच लाख म्हणजे दोन लाख पन्नास हजार.
चला, गुंजकर, वाळुंजकर, ब बडोले, स्वरां स्वराली, अक्षित, स्वराज शिंदे, स्वरा, स्वरांजली, राहुल तोंडले, कार्तिक लांडगे, काळे, वलांडे, पीर टाकळी, कार्तिक, स्वरा भायगुडे, स्वराली जाधव, आर्या बडोले, श्रीदेवी बनसोडे, अक्षित आलं. त्यानंतर आता पावणे तीन लाख स्वराली पिंगळे, पावणे तीन लाख बरोबर किती? पावणे तीन लाख बरोबर किती? चला, स्वरांजली पिंगळे. काय झाले, यूट्यूबनी हे केल्यामुळं नावच तुमची ओळखू येत नाहीत. पाटील, अवंती पाटील, त्याच्यामुळं पुढं नाव टाकत चला. स्वराली तानाजी गोरे, स्वराली गोरे, कार्तिक काटकर, हांडे, अक्षित हरकळ, बडोले, आर्या, तन्मय, सार्थक थोरात, श्रीदेवी बनसोडे, कोठावडे, शिवराज, प्रिया जोगदंड. चला छान. संस्कृती शिंदे, महेश व्यवहारे, यशस्वी वाघमारे, डाके केतकी, आर्यन माळी, हार्दिक काटकर, श्लोक बिराजदार. पावणे तीन लाख म्हणजे दोन लाख पंच्याहत्तर हजार. आणि त्याच्यानंतर तीन लाख, तीन लाख, हे तीन लाख. आता तुम्हाला काय करायचे माहिती आहे का? सव्वा तीन लाख ते दहा लाख हे होमवर्क करायचे. हे एक एच डब्ल्यू म्हणजे होमवर्क येईल. कराल का? वर काय दिलं होतं तुम्हाला? साडेतीन हजार ते दहा हजारापर्यंत.
साडेतीन हजार ते दहा हजारापर्यंत दिलं होतं आणि आता इथं सव्वा तीन लाख ते दहा लाखापर्यंत. आलं का लक्षात? इथं थोडंसं आपल्याला काय द्यायचं राहिले पहा. आपण इथं डायरेक्ट एक हजार घेतलं, बरोबर आहे. एक हजार घेतलं तर इथं आपल्याला काय राहिले? अर्धा हजार. अर्धा हजार म्हणजे पाचशे, पाव हजार दोनशे पन्नास, पाऊण हजार सातशे पन्नास. हे लिहायचं आपलं राहिलं होतं. आलं का लक्षात? महाले, तन्मय, स्वराली जाधव, पाटील, बडोले, बनसोडे, मंदाडे. चला शिंदे, ऑनलाईन टेस्ट पाठवू पाठवू थोडंसं टेस्टचं काम चालू आहे, टेस्ट बनवणं चालू आहे. आता यावर्षी चौथीचं नवीन स्कॉलरशिप आली ना हो, त्याच्यामुळं टेस्ट बनवणं चालू आहे. आपण प्रश्न काढून टेस्ट बनवायला टाईप करायला बाहेर दिलेले आहेत, ते टेस्ट बनवायचे. आपल्याला पूर्ण सिलेबसवर टेस्ट बनवायचं आहे. आपल्याला काय करायचंय, पूर्ण घटक जेवढे काही आहेत, आपण फक्त अभ्यासक्रम काय येतो ह्याची वाट पाहत आहोत. पूर्ण जे अभ्यासक्रम आहे त्यावरती आपल्याला टेस्ट बनवायच्या आहेत. ॲप घेतले आपण, एका ॲपमध्ये तुम्हाला ते टेस्ट द्यायचे आहेत. चला, त्यातील पहिला प्रश्न काय येतो आपल्याला? दीडशे अधिक सव्वा चारशे बरोबर किती? यावरती प्रश्न कसा आहे तो? दीडशे अधिक सव्वा चारशे बरोबर किती? दीडशे अधिक सव्वा चारशे बरोबर किती? चला पिंगळे, पाचवीची ऐंशी मार्काचे किती मार्क पडले तुला? ऐंशी प्रश्न, ऐंशी मार्क. चला पहा, हे दीडशे म्हणजे किती? एकशे पन्नास अधिक सव्वा चारशे म्हणजे चारशे पंचवीस. यांची बेरीज करा. हे शून्य आणि पाच, पाच, हे पाच आणि दोन सात, चार आणि एक पाच, काय पाचशे पंच्याहत्तर. पण पर्याय आपल्याला पाचशे पंच्याहत्तरचा राहत नाही. पर्याय आपल्याला कसा राहतो? सव्वा पाचशे, पावणे सहाशे, साडेपाचशे आणि सहाशे असे पर्याय असतात ह्याचे आपल्याला. मग आता हे काय येईल? हे दीडशे म्हणजे एकशे पन्नास अधिक सव्वा चारशे, चारशे पंचवीस, ह्याची बेरीज काय आली? पाचशे पंच्याहत्तर. मग हे पाचशे पंच्याहत्तरला आपल्याला आणखी अक्षरामध्ये लेखन करायचे, तर काय लिहाल तुम्ही? पाचशे पंच्याहत्तर म्हणजे पावणे सहाशे, पावणे सहाशे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येतं. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारे ह्याच्यावर प्रश्न आपल्याला येतात. किंवा असाही प्रश्न येतो, पाऊण लाख, पाऊण लाख ही संख्या अंकात लिहा. पाऊण लाख ही संख्या अंकात लिहा. चला, अवंती पाटील नाव टाकत चला पुढं, तुमचं ते लक्षात येत नाही. पंच्याहत्तर हजार. स्वराली पिंगळे पाऊण लाख म्हणले, सातशे पन्नास कसं येईल? पाऊण लाख. स्वरा भायगुडे छान. जोपले बडोले. त्यानंतर अनिता महांडुळे पाऊण लाख. काळे शिंदे संस्कृती आर्या समर्थ तन्वी अनिरुद्ध पाटील स्वराज गोरे अमित तन्वी कार्तिक. पाऊण लाख म्हणजे किती? पाऊण लाख म्हणजे पंच्याहत्तर हजार. पाऊण लाख म्हणजे किती? पंच्याहत्तर हजार. पुढं साडेबारा हजार ही संख्या अंकात लिहा. साडेबारा हजार ही संख्या अंकात लिहा. साडेबारा हजार. स्वराज कोठावदे बेंडकेळे. तर काय करायचं माहितीये का? साडेबारा हजार म्हणजे हे बारा हजार अधिक हजाराचा अर्धा भाग, किंवा ह्यालाच आपण अर्धा हजार असंही म्हणतो, म्हणजे साडेबारा हजार. म्हणजे हे बारा हजार, त्याच्यात जर आपल्याला पाचशे मिळवलं तर काय, तर साडेबारा हजार म्हणजे बारा हजार पाचशे. जर तुम्हाला लक्षात येणार गेलं तर अशा पद्धतीने हे करायचं. साडेबारा हजार म्हणजे बारा हजार पाचशे. चा खालील संख्या अंकात लिहा. खालील संख्या अंकात लिहा. पहिली संख्या काय आहे? अडीचशे. दुसरी संख्या आहे पाव हजार. तिसरी संख्या आहे अर्धा लाख. चौथी संख्या काय आहे? पावणे नऊशे. सव्वा तीन हजार. सहावा प्रश्न काय आहे? पावणे दोन लाख. सातवा प्रश्न काय आहे? सातवा प्रश्न काय आहे? सव्वा बारा लाख. आठवा प्रश्न साडे नऊ लाख. नववा प्रश्न पावणे आठशे. आणि दहावा प्रश्न घेऊ आपण, पावणे सात लाख. हे जे दहा प्रश्न आहेत ते तुम्ही वाटल्यास त्याची स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. हे आपल्याला होमवर्कसाठी दिलेले प्रश्न आहेत. हे काय आहेत? आपल्याला होमवर्कसाठी दिलेले प्रश्न आहेत. स्क्रीनशॉट काढा, त्याच्या खालचं मी घेतो लगेच. लिहिणं झालं नसेल तर स्क्रीनशॉट काढायचं, नंतर लिहायचं.
चला, हे पावणे सात लाख इथपर्यंत आपल्याला काय करायचं आहे? होमवर्क करायचं आहे. हे काय काय आज होमवर्क जास्त आहे पहा,
इथपर्यंत आपल्याला काय करायचं आहे? होमवर्क करायचं.
होमवर्क आज जास्त आहे. आपल्याला काय काय होमवर्क करायचंय? हजारा दहा हजारापर्यंत लिहायचंय. हजाराचं हजाराचं आपल्याला दहा हजारापर्यंत लेखन करायचं आहे. त्यानंतर दहा लाखापर्यंत एक लेखन करायचं आहे. सव्वा लाख, दीड लाख, पावणे दोन लाख, अडीच लाख. आणि त्यानंतर हे प्रश्न. मग उद्याच्याला आपल्याला संख्यांचं अक्षरी लेखन हा घटक आपण उद्याच्या तासिकेत घेऊ. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.